श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर आपल्यासोबत एक ह्याच गावचे एक व्यावसायिक आहेत. हॉटेल व्यवसायाच्या निमित्ताने त्यांनी एक चांगला व्यवसाय म्हणून प्रसिद्ध आहेत. ते त्यांची भूमिका समजू. काय सांगाल मित्रा, इथं तुमच्या गावात कलाकेंद्र होतंय, हो की नाही?
कलाकेंद्र प्रथमतः नको आहे आमच्या गावाला.
का नको?
कलाकेंद्र त्यांना कशासाठी टाकायचं होतं?
त्यांचा एक व्यवसाय
प्रथमतः मी सांगतो, ते रेखाताई धनराज मुसळे ह्या बोलतात, आम्ही कोल्हाटी समाजाचा अतिशय सर्वसामान्य स्त्री आहे, त्यासाठी आमचा मी पोटासाठी नाचते, त्यासाठी पायात घुंगरू बांधते. तर त्यांना मला हे सांगायचं आहे, तुम्ही जर पोटासाठी एवढं सगळं जर करीत असाल तर एक बहीण म्हणून मी तुम्हाला बहीण मानतो आणि एक बहीण म्हणून तुमचा इथून पुढचा आयुष्यभराचा जो तुमचा सांभाळ करायचा आहे तो तुमचा सांभाळ मी करील, पण तुम्ही हे कलाकेंद्र अजिबात टाकू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या कलाकेंद्राच्या वरतून एक महापारेषणचा विद्युत प्रकल्प जातो आहे, तो पण अतिशय धोकादायक आहे. तो त्यांच्यासाठी पण आहे, गावासाठी पण आहे आणि इतर समाजासाठी पण तो धोकादायक आहे. त्यांना त्यांनी प्रांत अधिकाऱ्यांनी त्यांना बंद करण्यासाठी नोटीस पण दिलेली आहे, त्यांनी ते बंद केलेलं नाही. पारेषण विभागाने पण त्यांना सांगितलं आहे हे धोकादायक आहे, हे तुम्ही बंद करा, तरी पण त्यांनी बंद केलेलं नाही. आणि आमच्या ग्रामपंचायतमधून त्यांनी ठराव कशा प्रकारे घेतला हे ग्रामस्थांना पण माहीत नाही. ग्रामस्थ आता परत एकदा ग्रामसभा घेतील, त्याच्यामध्ये जर त्यांना ठराव भेटला तर त्यांनी चालू करावं, त्यांना जर बंद करण्याचा ठराव भेटला तर त्यांनी बंद करावं. आमची एवढीच मागणी त्यांना.
नाही, गावात जर आता ग्रामसभेने जर परवानगी दिली तर त्यांचं सुरू व्हावं.
ग्रामसभेने त्यांना परवानगी दिली तर त्यांनी सुरू करावं, म्हणजे गावातल्यांचा विरोध नाही. आणि सर्व ग्रामस्थ जमून जर ग्रामस्थ म्हणले, गावकरी म्हटले ते बंद करा, तर त्यांनी ते बंद करावं.